नमस्कार, मी शैलेश किसन शिंगारे, राहणार आवसगाव, तालुका केज, जिल्हा बीड. मी माझा बिझनेस हा अ, माऊली कंस्ट्रक्शन कंपनी या नावाने आहे आणि अ, सिव्हिलच्या सर्व्हिसेस देण्याचा माझा बिझनेस आहे. त्याच्यामध्ये रोडचे रोड कॉन्क्रीट आणि बंधारे, नाले, पूल ह्या गोष्टी येतात. धन्यवाद. Thank you so much.
Sir, business सोबत तुमचं मंथली इन्कम सुद्धा सांगा. सध्या किती कमावताय किंवा वार्षिक टर्नओव्हर किती आहे तुमचा?
तर आता सध्याला मी मंथली दीड लाख किंवा एक लाख सत्तर हजार रुपये कमवतो एकाच बिझनेसमधून. आणि ह्याच बिझनेसमध्ये मी तुम्हाला जॉईन व्हायच्या अगोदर इतकं खाली गेलो होतो की तुम्हाला माहिती आहे की एकसष्ट लाख रुपये माझ्यावर लोन झालं होतं.
राईट, आठवते. <laughs>
आणि आता मी त्या लोन मधून पूर्णपणे बाहेर आलेलो आहे. एक लाख पन्नास हजार रुपये फक्त माझ्याकडे व्याजाच्या पैशाचं देणं राहिलेलं आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी मी अं, व्यवस्थित सेट करून ठेवलेल्या आहेत.
शैलेश सर, हे कसं पॉसिबल झालं हो? एकसष्ट लाखाचं लोन.
ते सर मला
बरं, किती दिवस झाले ह्या सगळ्या गोष्टींना? किती दिवस झाले, किती वर्ष झालेत?
चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस ह्या दिवशी मी जॉईनिंग केली होती आणि त्या दिवशीपासून त्या दिवशीपासून आत्ताच्या क्षणापर्यंत मी फक्त एकच काम केलं, तुम्हाला शंभर टक्के फॉलो केलं आणि कोमल मॅडमने ज्या प्लॅनिंग दिली होती त्याच्यावर शंभर टक्के काम केलं आणि मी स्वतःला पहिल्यांदा बदलून घेतलं सर. आणि फक्त शिकायला वेळ दिला फक्त.
स्वतःवर काम केलं, राईट? ग्रेट. काय वाटतंय तुम्हाला या व्यक्तीतून? या व्यक्तीने स्वतःवर काम केलंय असं तुम्हाला वाटतंय का बाकीच्यांना, की फक्त या कानाने ऐकलं आणि या कानाने सोडलं असं तुम्हाला वाटतंय? किती लोन होतं त्या व्यक्तीवर एकदा सांगा सर पुन्हा.
तर माझ्यावर म्हणजे तीन रुपये शेकड्याचं एकोणतीस लाख रुपये आणि बँकेचं किंवा हात उसने असं घेतलेलं किंवा माझ्या कोणी घटना झाली होती, तीस लाख रुपये लोन झालं होतं सर माझ्यावर सगळं.
हम्म आता किती राहिलंय?
आता फक्त दीड लाख रुपये राहिले सर.
किती? हे फक्त मागच्या एक ते सव्वा वर्षात झालंय, राईट?
सव्वा वर्ष झालंय सर. आणि त्यासाठी मला इतकं मेंटली सपोर्ट केलाय ना की पीजीपी टीमनं खूप केलाय. मी आवर्जून सांगण्याचा प्रयत्न करतो की माझ्याकडे काही वेळेस भरायला सुद्धा पैसे नव्हते, ते मी पुढे ढकलत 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 आणून हे माझ्या फीसचे पैसे भरलेत काही काही वेळेस.
हम्म आता बाकीच्या लोकांना विचार हा पडला असेल की या माणसानी पूर्ण एका वर्षातच एकसष्ट लाख रुपयावरून दीड लाखावर कसा आलाय? सर, हा प्रश्न बाकीच्यांना पडणार आहे आणि बाकीचे लोक मला विचारणार आहे, म्हणून बेटर आहे की तुम्हीच उत्तर द्या.
तर मी ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायला सांगतो, कारण की मी पैशाला आकर्षित करत नव्हतो. माझे पैसे नव्हते अशातला भाग नाहीये, पण माझ्या बिझनेसमध्ये माझ्या बिझनेसमध्ये मला बाळकडून होतं काहीच, म्हणजे काम तर मी भरपूर करायचो आणि अ, एकदम क्वालिटीचं करायचो, पण पैसे मागायला मला जमत नव्हतं किंवा लाजत होतो मी. ह्या गोष्टी मी सुधारून घेतल्या, पैसे मागायचे कसे. आणि माझ्याकडे सेटअप नव्हता पहिला, ऑनलाईन बिझनेस नव्हता. आणि मी तुम्हाला आवर्जून सांगतो, तुम्ही आपल्याकडे रेकॉर्डिंग पण असेल की मी येत्या म्हणजे गेलेल्या आपलं सीमा उल्लंघना दिवशी, त्या दिवशी स्वतःचं छोटं ऑफिस केलं, स्वतःची टीम बनवली आणि मला ज्या गोष्टी जमत नाहीत त्याच्यासाठी मी माणसं ठेवले पैसे मागण्यासाठी किंवा हिशोब ठेवण्यासाठी. आणि मी आवर्जून सांगतो की मला इंग्रजी काहीही जमत नाहीये. आणि ती टीम, माझी टीम दररोज अपडेट करत राहिलो, त्या गोष्टीचं सातत्य घेत राहिलो.
ग्रेट,
आणि त्याच्यात काहीच गोष्ट म्हणजे ज्या गोष्टी मला जमत होत्या त्या अजून दुप्पट तीनपट स्पीडनं शिकायला आणि त्याच्यावर प्रॅक्टिस केली आणि अ, सहज शक्य झालं. पहिलं जे माझ्या उधाऱ्या होत्या त्या जवळपास अ, अठरा साडे अठरा टक्के, अ, अठरा ते साडेआठ टक्के त्या उधाऱ्या गोळा झाल्या. माझ्याकडे काही अशा गोष्टी होत्या त्याच्यातून काहीच इन्कमिंग नव्हतं, त्या गोष्टी विकून टाकल्या, त्याच्यातून जे पैसे आले अ, ते अ, व्याजाला हे केले. आणि टीम टीमला सेपरेट वेळ दिल्याबद्दल आणि टीम टीमला प्रत्येकाचं काम वाटून दिल्याबद्दल ते काम जेवढं पहिलं होत होतं की मी फक्त एक काम एकच काम एकदाच उत्कृष्ट करू शकत होतो, आता माझ्या तीन टीम तीन काम एकदम उत्कृष्ट करू शकतात. आणि मी पहिलं पूर्ण वेळ दहा तास, बारा तास, पंधरा तास कामासाठी देत होतो. आता मी माझ्या टीमसाठी फक्त तीन तास देतोय दिवसातले आणि मला काय नवीन शिकायचं त्याच्यासाठी तीन तास देतोय. ह्या गोष्टीमुळेच माझं सगळं ओके झालंय सर.
क्या बात. I hope सगळ्यांना कळालं असेल की एकसष्ट लाखावरून दीड लाखावर लोनमधून येणे यासाठी फक्त हार्डवर्क किंवा रात्रंदिवस मेहनत केली आणि झालं असं नाहीये, राईट? त्यासाठी प्रॉपर स्वतःवर काम केलं गेलंय, बिझनेसवर काम केलं गेलंय. पैसा होता नाही अशातला भाग नाहीये, पैसा येत होता, नियोजन नव्हतं, उधाऱ्या होत होत्या, उधाऱ्या वापस येत नव्हत्या, वसूल करायला टीम, प्रॉपर पद्धतीचं स्ट्रक्चर, ह्या सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप केल्या गेल्यात. आणि आज विदिन अ वन इयर, जे पुढच्या दहा वर्षात पॉसिबल नाहीये काही लोकांसाठी, राईट, ते within a one year possible झालंय. How many of you are agree with me की जर तुमने कोई चीज को अगर दिल से चाहा भाई साहब, तो वो चीज आप पा सकते हो, राईट? तर ते चीज मिळवण्यासाठी फक्त तुम्हाला काय पाहिजे?
बिलकुल.
जिद्द चिकाटी करण्याची तुमची जे अंदरून तुमची इच्छा आहे, ते तुमचे डिझायर, ते ते ताकदवान असणं गरजेचं आहे. मी गॅरंटी देऊन सांगतोय, इथला प्रत्येक व्यक्ती येणाऱ्या एका वर्षात एक लाख रुपयांनी इन्कम वाढवू शकतो. तुम्ही माना की नाही माना. काय म्हणताय शैलेश सर, तुम्ही अग्री आहात का माझ्यासोबत?
बिलकुल सर.
इथे असलेला प्रत्येक व्यक्ती एक लाख रुपयांनी येणाऱ्या बारा महिन्यात इन्कम वाढू शकतो.
वाढू.
बट कधी? Pritam patilनी किंवा शैलेश सरांनी ठरवलं तर नाही. जर तुम्ही स्वतः स्वतः जर तुम्ही ठरवलं तर. Thank you so much Shailesh sir for sharing.